मिरज सिव्हिल रुग्णालयात डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या निषेधार्थ डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात निवासी तसेच इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणावरून काम बंद आंदोलन करण्यात आले. तर या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टरांनी डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी राज्य शासनाने स्वतंत्र एस I T committee स्थापन करून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा, सदरच्या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान मिरज शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सेवा या सुरू ठेवण्यात आल्या असून गोरगरीब रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सुविधा सुरू असून राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घ्यावी, अन्यथा काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांनी दिला आहे.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे माड संघटना तसेच इंटर्न संघटनेने अ, संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत अ, प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट, सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रय प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत. ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही चोवीस तास उपलब्ध आहे. त्यामुळे कोणतीही रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरजमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील ही आमची जबाबदारी.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर. मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथं उपस्थित आहेत. आम्ही अ, वैद्यकीय महाविद्यालय मिरज, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी वैद्य अ, निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स, इंटर्न्स आणि अ, विद्यार्थी इथे जमलेला आहे. त्याचं कारण आहे की आपले सहकारी डॉक्टर संपदा मुंडे, अ, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत. आमच्या मागण्या स शासनाकडे अशा आहेत की अ, लवकरात लवकर S I T committee form करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजंट ऑफिसर्स, जे अ, अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत, त्या प्रकरणात त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला व्हायला पाहिजे. आमची पुढची मागणी अशी आहे की implementation of Doctor Protection Act, Doctor Protection Act आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे, जे शासन दुर्लक्ष करत आहे. आणि हे पहिल्यांदाच नाही होत आहे, तर याच्या अगोदर भारतामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत. दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या अ, प्र- प- प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो. डॉक्टरांवरती बरेचसे अत्याचार होतात. तर त्याच्यासाठी अ, बऱ्याचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत, तरी सरकारने कुठल्याही प्रकारची अ, याच्यावरती दखल घेतलेली नाही आहे. तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आणून अ, अंमलात आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे.
Hello, I am Doctor Megha Panchwani. हम आज इधर जी एम सी मिरज कॉलेज में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट, रेसिडेंट स्ट्राइक. हाल ही में हुआ सातारा में, Maharashtra is considered to be a very safe place और हाल ही में सातारा में जो हुआ है, it's very unfortunate. ना ये पब्लिक के pass ज़्यादा न्यूज़ पहुंची है, ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पर हो रही है and it is very unfortunate to see this from the police side. अब जो भी हुआ है, जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेंट भी हो चुका था. What a normal person can do is maximum go to the police और कंप्लेंट फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो. एंड इस केस में वो तक हुआ था and still nothing is taken seriously. Even after her death, still nothing is taken that seriously. अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में. तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं to demand justice for Sampada.